चिंबूर आवड का?
काय गप्पा चालल्या त्या काय बाबाच्या येळभर एक ह्या रानात आहे, एक त्या रानात आहे ना. आता चिंब
आला का आज माझं नाही भिजायचं.
लगा आबा, पैसे दे का थोडंफार, लगा असं करायला लागला.
आला का तू काय करायला लागला मग माल पैसे माझे पिकं जातो का तू?
ए बाबा, शांत
ज्वारी एक नंबर आली गेली आणि करू नको. पैसे देतो की किती मारू मला आकडा किती राहिले?
बाबा लय पैसे पैसे करे असले करतात.
देव
बोल आकडा, सांग आकडा.
दर पन्नास हजार मारतो.
अरे पैसा तू लगा मारल्यावर तेच होईल. काय सांगायला लागला मला येड्या.
टाकायला मारतो कमी.
मी येऊस तर चांगल्या गप्पा मारत होता आणि मी आली का असं खुसपाट घालता माझ्यासमोर भांडणार तुम्ही?
देत नाही, देत नाही.
आ
अगं त्याला का चिंबूर आवडले
मी ऐकलं की दरवाजा तेव्हा चिंबूर आवळला का नाही, भिजलं का ते भिजलं का. मी इथं आली का पैशाचा विषय काढताय आ
म्हणजे पैसेच येत नाही
त्यातला चिंब तिथलं चिंबूर आवळ आणि भिजवून जा. संध्याकाळी लाईट आहे आज.
चिंबूर आवडतो. पानं कुठे ठेवलं?
त्या चिंबूरवर जायचं का?
मी तुम्हाला येळभर दार धरू लागितली, कटाळ्याने एकलच झोपलायसा.
कटाळा तुझ्यापेक्षा आलाय अगं मला.
आ अहो मग किती हजार घातल्या एकटीनं सगळ्याला मुळे चालायचं औषध सगळ्याला घातलं करून.
तुझे मी केलं नाही का, भिजून नाही का?
काय नसतं तुम्ही नळी धरून इथं तिथं इथं तिथं सोडली.
अगं ती तर करायला का तुला पोरीला सकाळी शाळेत सोडून आलो, आता तुला सांगतो घेऊन आलो.
मी प्रत्येक झाडाकडे हेलपाट घातलं.
आ
गाडीवर आला हो, माझा पाय दुखायला, एक मांडी माझी जाम झाली या, एक मांडी जाम झाली माझी चालून चालून.
येड्या कसं करते का ग? तुझ्यापेक्षा मला मला पण काम असतंय तुला. मी
पाणी आण हितला जातो इथं ते मोटर बंद कर, मला हितला चिंबूर उकलायचा आहे तिथं ही कर. कुणी आंबवलं मला आज वेळभर?
जिंदगी भरून गेली त्याच्या परमेश्वरांना.
बारक्या लेकराला पळवलं नाही, आज मला पळवलं या.
काम काय संपना, शेतकऱ्या मागचं काम काय संपत नाही. मका झाली स्वस्त,
नुसतं एक ती एक काम आहे नुसतं रानातलं तर वैतागताय. घरातलं करून मी रानातलं तुम्हाला करू लागायली. बाजरी उन्हाला लावून येत जात दोन तीन वेळा हात मारला त्याला. हा
ते उंदरान मका एक फुलली आहे, उंदरान मका एक फुललेले टकोर हल्ले.
आता बाजरी भरू लागितली. आता उद्या दोन दोन ठिकी कडक उन्हात वाळूया, आता ऊन चांगलं पडतं या.
कणगी आणली म्या,
बघ इथं आलती ना, तुम्ही कुठून आणली? टेम्पो आलता इथं, टेम्पो आलता बरं इथं.
इकत आणली ना, तर इकत आणली ग, पैसा मोजला मग
आव एकात आणली की पर तुम्ही म्हणता मी आणली, टेम्पो आलता म्हणते मी इथं कणगीचा.
पैसा घालवल्याशिवाय काय आहे.
आज एक नवीन कणगी घेतली बघा दहा क्विंटलची मका ठेवायला.
उद्या काढलंय.
उद्या बी आणायच्या ते. उद्या काय खार घालायचं का कणग्याचं आहेत का?
धान्य विकत नाही मी. असल्या कमी रेट त्याच्या आईला त्या साठवण शेतकऱ्याकडे साठवायला पाहिजे. दहा काय तीस चाळीस कणक्या दारात पाहिजे शेतकऱ्याच्या.
आणि रेट वाढला का इकायचं?
ही नुसतं आपण कमवायचं दुसऱ्याची भरत भरायचं काम आहे.
अयो
रात्रंदिवस दारा आपण धरायचो आणि ही फुकटात मका सोळाशे आणि सतराशे घालायचं, खर्च सुद्धा निघत नाही. त्यापेक्षा घरी दाबून ठेवलेलं काय अडचण आहे.
बर बरं जाऊ द्या, दाबून ठेवूया, करूया सगळं. तुम्हाला जेवायचं नाही का आता?
थोडी खायची.
भाकरी बाजरीच्या भाकरी केल्या त्या दोन तीन.
तुझ्या ताईनं काय केलं आज?
मी नाही बघितलं तिच्याकडं.
ये जाई बघू जा काय केलंय चांगलं चुंगलं.
का चांगलं चुंगलं करायचे ते कशाला जेवत असेल, सकाळच खात असेल काहीतरी.
ये जा बघून काय केलंय.
मसराकडे गेलती, काट मोडलं होतं म्हणली.
बघ जा काय चाललंय का नाही काय बघा. अगं बघाय काय झालंय बघून ये जायचा.
नाही नाही तुमच्या पोटात दुखतं की मी बघायला लागल्यावर बोलल्यावर, आणि आता कशाला बघून यायचा म्हणताय?
ये जा, मला पण आण काय तर बरोबर.
हा कोरभर मी केले की भाकर खावा की.
ये जा मला फोन लावायचा एक जणाला जाऊ गावा नको.
एक जणांना फोन लावायचा, कोणाला लावायचा? एक जणांना लावायचा का जणीला लावायचा?
शांत बस की गं.
मग मला का जाणून सांगताय? लावा की माझ्यासमोर. मी का खाय मागते मी तुम्हाला? घेऊन चाललो गाडीनं, काळजाचं धडधड गाणं लागलं या.
आलता का फोन? आलता का त्याचा फोन?
बघून येते पूजा ताई काय करते, बघूनच येते.
होय. करतो म्हणलं तुला फोन जोडतो जरा.
जीवती काय ताय का जीवती की लगा अंदाज खरा है. कोई क्या भी बोले हमारा अंदाज नहीं चुकेगा. काय खाते आणि रोज बघल तेव्हा हो हे चुरमुरच खात असते. जेवताना हिच्या संग चुरमुर ही ठरलेलंच आहे. टोपले तर तुकडा नाही घ्याल ती खायला असलं हिनं काय केलं तर खावा म्हणून.
चपाती हाय अर्धी खा. टाकेल नाही ना.
मी भाकरी केली नाही दोन तीन, कालवण नाही का काय?
हॅलो संपली.
बघूयातच कशी खातीस, ताटा बिटात घेऊन खावावा, पाय पसरून खातीय, मांडी घालून खावावा. आ तुझं काय येतं या घरात? खरकडे त्यांची ताट घेऊन तू हे चाललीस का? आ कुठं चालली ताट घेऊन खरकट? ऐ मलाच गोड घे. चिवडा घ्यायचा का हिच्या बसला? डब्यात आहे की तकडं चिवडा बी? हिच्या बसलाच वाढ लागतोय.
जेवायचं जेव.
नको बाया मला जेवायला. मी भाकरी केल्या त्या दोन तीन.
मित्रांनो या जेवायला, संपत आलेलं झालंय.
नवरा म्हणला काय तर चांगलं चुंगलं केलं असेल, जावं न जा खाजा म्हणून आलती. मला काय येळभर टाइम भेटला नाही, म्हणलं दोन तीन भाकरी तेवढ्या थापून ठेवल्या त्या बघलं सरगी.
चल गे हॉटेलला जाऊ.
होय हाटेला नवरा म्हणतो घरी इकडून पैसे व्यापार करशील हाटेला जायला.
मी भरते पैसे,
कशाचा पैसा भरती असतो काय?
मस्त पैसे मला.
तुझ्या नवऱ्याची आणि माझ्या नवऱ्याची आता पैसा पायताना तरी लागली होती का? मी गेल्यावर बळणी करत होती कोणाटाव, पैसे दे पैसे दे, इकून एकाला करत होती, ही म्हणते पैसे दे ती म्हणते पैसे दे.
मी चालते पार्टी चल.
नको बाया पार्टी मला काय नको, पार्टी बी नको आणि फिरती बी नको, कायच नको मला. ते केले भाकर तेवढी खाती काहीतरी.
तांबे चालेल.
बाकी मोकळाच आहे तात्या. काय ग बाई?
पाणी.
हा मला पाणी दे ग हिला.
पाणी.
इथं आहे वाटतं वर तांब्या भरलेला दे गे. कुशाल जेवत बसली जेवायच्या आधी हाक सुद्धा एखादी मारली नाही. हा ये जेवायला म्हणली नाही.
तुझं घरी आता घरीच आहे, खाल्लंय का नाही का आता मी बघायला आली.
अगं घरी जाय ना वा, माझ्या हाताला हात नाही पायाला पाय नाही. तू जनावर माग गेली एवढं तुझं पाय दुखलं नसतं एवढं माझं पाय दुखलं ते. हिथनं तिथं तिथनं हिथं यार जरा करून
जनावरांच्या माग गादी टाकली होती मला एक, त्याच्यावर झोपून मनाने हिंडत जनावर असा पेन सकट उठला नाही मला असा सकट.
तर एक ती एक काम होतं ना. तेच म्हणते एक ती एक काम होतं तुझं, माझ्या मागं सतरा कामं होती.
मग का लागतंय ऊन पडतंय कसलं टिपकं
मग मी तर काय सावलीला होती काय उन्हातच होती. सगळ्या झाडासनी पाण्यानं भिजवली, पुन्हा मुळी चालायचं औषध खाल्लं, पुन्हा सगळ्या झाडासनी घातलं. नवऱ्याला दारं मोडू लागाय गेलती.
असं तेवढं काम पाहिजे तुझ्या जीवाला. घरात बसून बरं मग सकाळ झालं तर परत का करायचं?
होय तेवढं काय बाया, बरं भाकरी काढून बी तुला द्यावा लागेल मला करून.
हम्म.
सकाळ झाल्यावर द्यावंच लागेल की.
नाही नाही तेवढं पाहिजे.
तुला आता दूध पाजलं होतं की चिंगळे? आ मी आली काही तर टपाकली लगेच आहे का नाही?
जेवते का अर्धी चपात्या का
नाही म्या केलं त्या बाया भाकरी, चपाती मला नाही जुळवत.
जेवत नाही तर बस काय झोपते मी आता, मला जरा हातरून टाकून
दोन तीन भाकरी केली त्यातली एखादी शिल्लक राहील. ह्यांनी बी अर्धी कोर खाणार आहे तर. झोप बाया झोप. ज्याचा त्याचं ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या नादात आहे ती, आणि मीच हाय आपली येडी गी ज्या त्याच्यापाशी जाती या.
काय जाते या का करते या. माझं ही गरम लागायले ही लागायले. अर्धी भाकर खाल्ली, चपाती तर खाल्लीच
भाकरी कुठं मला चपाती दिसली का गं?
नाही. भाकर होती त्यात केली सकाळी अर्धी होती चपाती. मी खात नाही ग. चपातीचा एक घास सकट थोडा घातला.
आणि त्या चला की झालं आपलं जेवण तर. ताईचं जेवण झालंय, तिला जायचं आहे बाहेर. चला झालं का जेवण तुझं?
हाताची.
हात धुवायचंय धु बाहेर.
भालो.
चला मग झोपा पाहिजे ना तुम्ही. अयो आम्हीच त्याच्या त्याच्यापाशी जातो या, आम्हालाच काम नाही भूक नाही, जाते जया त्याच्यापाशी जेते म्हणते या. ए चला अर्धी कोर खायला.
अक्काला होई आणलेली आहे ना ग,
हाय हाय
मग तिला दिली असतो आणि ती काय गिरवायची ती भीती आपल्या सुधाराला.
देते. बर बर चला चला की जेवतो म्हणला ना अर्धी कोर खातो.
हा खातो खातो तो
चला, कालवण नाही केलं बरं का, खरडा केलाय मी आता मगाशी.
खायचं कशाचं तर.
त्या दिवशी संपलं म्हणून आता खरडा केला आणि ठेवला या. कालवण काहीच केलं नाही. करड्यासारखं चवच येई नाही ह्या गारट्यानं. तिखट खावा तर माहिंदाळ तिखट बी लागतं या. होय वा.
हम्म.
चला जेवायला. आणि तेव्हा का तिच्याकडे जाऊन चिवडा खाऊन आले तिच्यापासनं, ताईपासनं चिवडा खाऊन आले ना. नाही म्हणते, नाही म्हणते, नाही म्हणते, लबाड बोलते. तर चला मित्रांनो, या जेवाय. बाजरीची भाकर खरडा केलाय. खाय कामानं कटाळा आला, त्यामुळे मला खायची सुद्धा इच्छा नाही. करून ठेवल्या त्या भाकरी दोन तीन मस्त. कामानं कटाळे पण भाकरी दोन तीन केल्या त्या, पण ती खाऊ वाटाणा झाल्या त्या. आता एवढा कटाळा आलाय, आता उतरून टाकून झोपा वाटायला.
मसाला किती किलो आहे तुझा?
मसाला मसाला आहे की सहा किलो आहे मसाला. आणा की, करून घेते मग.
बरं बरं.
करून घेते मसाला. आणा मसाल्याचं साहित्य हे. कांद्याच तर काय ठिकाण आणलेलंच आहे. चला जेवूया, खाऊया घास घास.